आता मुरलीधर सोनकांबळे, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये सार्वजनिक आरोग्य परिचारिका म्हणून कार्यरत आहे. तरी आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. पाचवा दिवस असूनही प्रशासनाने किंवा आणि शासनाने कसल्याही प्रकारची दखल आमची घेतलेली नाही. तरीही आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून, रुग्णसेवा म्हणून आम्ही आज ब्लड डोनेशन कॅम्प घेतलेला आहे. आणि असं म्हणजे समाजामध्ये आमचं जे काही हे आहे, काय म्हणते, जी काही प्रत आहे किंवा जी काही आमची पोझिशन आहे ती आम्ही घालवणार नाही, कारण की आम्ही एक गरीब आणि शेतकऱ्यांच्याच मुली आहेत. आम्ही आमची रुग्णसेवा हे प्रथम आम्ही एक शपथ घेतलेली आहे आणि ती आम्ही संपामध्ये जरी असलो तरी ती आम्ही पूर्णपणे पार पाडत आहेत आज. तरी मी शासनाला एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमची दखल घ्यावी आणि आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, तरी जरी आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मी शासनाला विनंती करते.
मी श्रीमती आशा कुरुळेकर, सार्वजनिक आरोग्य विभाग सहसचिव या पदावर असून मी एवढे बोलू इच्छिते की सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये कंत्राटीकरण भरती ही खूप जास्त प्रमाणात होत आहे. तरी शासनाने याच्याकडे थोडं लक्ष देऊन कंत्राटीकरण भरती करू नये व पद निर्मिती करण्यात यावी ही आमची अपेक्षा आहे. तसेच समान वेतन, समान हक्क, समान वेतन यामध्ये शासनाने, केंद्र शासनाला 7200 जोखीम भत्ता मिळतो आणि आमच्या विभागाला जोखीम भत्ता मिळत नाही, तरी तो सर्वांना समानतेने मिळाला पाहिजे. परत 80 10-90, 10-90 जो हे पुरुष परिचारक जागा भरली जातात, यासाठी समान समान प्रमाणे जागा भरल्या जाव्यात ही एक आमची शासनाला विनंती आहे.
नमस्कार, मी निर्मला गाडेकर. या संपाचा आज चौथा दिवस आहे. आम्ही संपात उतरलो आहे तर कंत्राटीकरण विरोधात, आमच्या पदभरती, पदनाम बदल या सर्व मागण्यासाठी. तर कंत्राटीकरण हे खूप मोठा विषय आहे. म्हणजे सरकारसाठी हा मोठा विषय नाहीये. हे कंत्राटीकरण व्हायलाच नाही पाहिजे. ह्याचे म्हणजे चुकीचे पडसाद सगळीकडेच उमटणार आहेत. हॉस्पिटलवरती, नर्सेसच्या जीवनावरती, सर्वांवरतीच. ज्या काही नर्सेस हे करून अभ्यास करून MSc PhD करत आहेत, BSc nursing करत आहेत. ते जे क्वालिफाईड नर्सेस आहेत ते ज्या सेवा देतात त्या योग्य असतात, त्या हॉस्पिटलच्या दृष्टीने योग्य असतात. ज्या कंत्राटीकरण केल्याच्या नंतर ज्या कंत्राटाने भरलेल्या नर्सेस आहेत त्यांच्यावर जर म्हणजे कुठली चुकीची वेळ आली किंवा काही आली किंवा मॉब आला तर त्या त्यांना हँडल नाही करू शकत, ज्या परमनंट नर्सेस करू शकतात. तर हे सरकारने कंत्राटीकरण केलंच नाही पाहिजे, हे असं माझं मत आहे, हे सर्व आमच्या संघटनेचं मत आहे. तर हे सरकारने यावर विचार करावा आणि हे कंत्राटीकरण रद्द करावं, ही आमची मागणी आहे.
नमस्कार, मी मीना दैवज्ञ, परिसेविका, विलासराव देशमुख मेडिकल कॉलेज लातूर. मला असं वाटतं की कोविडमध्ये जो जोखीम भत्ता दिला तो आम्हाला मिळालेला नाही आणि वेतन श्रेणीमध्ये पण त्रुटी जी आहे सेंट्रलनी दिलेली आहे आणि आम्हाला राज्य सरकार देत नाही. मला म्हणजे त्यांना वाटतं की त्यांनी जे इंजेक्शन देतात ते दुखत नाही आणि आम्ही दिल्यानंतर दुखतं, अशातलं काही आहे का प्रश्न? नाहीये, मग का देत नाहीयेत? आणि गणवेश भत्ता वर्षानुवर्ष झालं आम्ही स्वतःही हे करतो पण त्यांनी गणवेश भत्ता दिलेला नाहीये. आणि वरचीवर त्यांनी दबाव टाकून पत्र काढतात, दबाव धमक्या देतात आणि सांगतात की म्हणजे यांना काढू. आता नवीन लागलेल्या पोरांचा प्रश्न आहे तो, त्यांनी सांगतात त्यांना ड्युटीवरून काढलं जातं, पण एकही दिवस त्यांनी जर ड्युटी केली तरी त्यांनी कधीच काढू शकत नाहीयेत. जे आपला आहे वेतन म्हणजे स्टुडंटचं, त्यांना वेतन जे मिळतं विद्यावेतन ते वर्षानुवर्ष झालं तेवढंच आहे, अजून ते वाढून मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि आमचं जे मेन आहे कंत्राटीकरण, त्याच्यासाठी जर आता आम्ही ऍडमिट होऊ किंवा कुणीही ऍडमिट झालं तर ते जर कुशल नसतील लोक जे त्यांनी कंत्राटदार भरणार आहेत त्यांच्यासाठी, त्यांनी जर भरले तरी कोणाचाही जीव धोक्यात जातो. हा जीवाशी खेळ आहे, त्याच्यामुळे कंत्राटीकरण त्यांनी रोखलं पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी राम सूर्यवंशी, राज्य खजिनदार, महाराष्ट्र राज्य परिचारक संघटना, मुख्यालय लातूर. 15 तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन आणि 17 तारखेपासून आम्ही बेमुदत संपावरती आहोत. या संपकाळामध्ये आमच्याकडे कुठल्याही शासनाच्या प्रतिनिधींनी अजूनही संपर्क साधलेला नाही. त्यामुळं आमची एक सामाजिक बांधिलकी म्हणून संपकाळामध्ये आपत्कालीन परिस्थिती जर निर्माण झाली तर यासाठी आम्ही एक 10 लोकांची दररोज 10 लोकांची एक आपत्कालीन टीम सेवेसाठी हजर ठेवलेली आहे, ज्यामध्ये की एमर्जन्सीमध्ये जर मास कॅज्युअलिटी आली, कुठली एमर्जन्सी घडली, लेबरसाठी, सिजरसाठी किंवा एमर्जन्सी ऑपरेशनसाठी जर गरज पडली तर आमचे लोक संपात सहभागी असताना देखील त्या ठिकाणी जाऊन सेवा देतील. त्यासोबत सोबत महाराष्ट्राच्या 47 शाखेमध्ये आम्ही आज रक्तदान शिबिर आयोजित करून सगळ्या शाखेमध्ये रक्तदान केले जात आहे. यामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून हा देखील एक आम्ही उपक्रम सोबत घेतलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीसोबत सोबत जर शासन आम्हाला न्याय देत नसेल तर त्यासाठी आम्ही शासनाचा निषेधच करत आहोत. धन्यवाद.
कंत्राटीकरण रद्द, वेतन भत्ते, वेतन भत्ते.
काय पाहिजे? काय पाहिजे? कधी पाहिजे? कधी पाहिजे? We want.